नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, दिवा लावण्यासंबंधीचे सर्व नियम व अटी ह्याची सर्व माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. दिवा हा अंधाऱ्या जगात प्रकाश पसरवतो आणि आपली प्रकाशाकडून वाटचाल सुरू होते ती ज्ञानाकडे. देवाकडून आपल्याला सर्व ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाकडे दिवे लावत असतो. कोणतीही पूजा असो, मंगलकार्य असो किंवा कोणत्याही समारंभाची सुरुवात असो, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते. दिवा स्वतः जळत राहतो, पेटत राहतो, तेवत राहतो. ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूससुद्धा सतत उंचावत राहो, आपल्या ध्येयाकडे पोहोचत राहो हेच दीप प्रज्वलनाचा मुख्य उद्देश असतो. सर्वांचं कल्याण होवो हीच इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दिव्याचा मंत्रसुद्धा आवर्जून म्हणावे. हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभकार्य करताना दिवा लावतात. सकाळ संध्याकाळ पूजा करताना आपण दिवा लावतो. वास्तुशास्त्रामध्ये दिवा ठेवण्याच्या आणि तो लावण्याच्या वेळा, नियम सुद्धा सांगितले आहेत. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी हे सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये माहिती मिळते. वास्तुशास्त्रात दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर काय परिणाम होतो हेही सांगितलेले आहे. नवरात्रामध्ये अखंड दिवा का लावतात ह्याबद्दलची माहिती सांगते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. वर्षभरात आपण दोन navratri साजरा करतो. एक असते ती चैत्र महिन्यात आणि दुसरी असते ती अश्विन महिन्यात. अश्विन महिन्यात शारदीय navratra आपण साजरी करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जपमाळ, जागरण अशा क्रिया करत असतात. नवरात्रीचा नऊ दिवस आपण घरी घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला विझू न देण्याचा, खंड न पडण्याचा, सतत तेवत ठेवण्याचा नियम आहे. हा दिवा लावल्यावर आपण ह्याला एकटं सोडू शकत नाही, विझू द्यायचं नाही. जर काही दिवा विझला तर काय करायचं ह्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देईल. नवरात्रीत अखंड दिवा का लावतात ह्याबद्दलची माहिती सांगते. नवरात्रीत नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावला जातो. जर आपल्याकडे तूप उपलब्ध नसेल तर तेलाने सुद्धा आपण दिवा लावू शकतो. नवरात्रात नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे ह्याला अखंड दिवा किंवा अखंड ज्योत असे म्हटले जाते. असं म्हटलं जाते नवरात्रात नऊ दिवस अखंड ज्योत तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते.
सर्व कार्य सिद्धीत जातात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचा नियमाने संरक्षण करावं. नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा ह्याची पद्धत मी तुम्हाला सांगते. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे नियम आहेत, ते आपण पाळले पाहिजे तरच आपल्याला इच्छित फळ मिळेल. सहसा पितळेचा किंवा मातीचा अखंड दिवा म्हणून आपण लावू शकतो. पितळेचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा लावू शकतो. कोणाकडे जर पारंपरिक दगडी दिवा असेल तर तोही तुम्ही लावू शकता. जर मातीचा, दगडाचा की दिवा लावणार असाल तर घटस्थापना करण्याच्या एक दोन दिवस अगोदर तुम्ही हे मातीचे आणि दगडाचे दिवे पाण्यात दिवसभर भिजवून ठेवून दुसऱ्या दिवशी हे दिवे चांगले धुवून पुसून स्वच्छ उन्हात वाळवा, म्हणजे दिवा ओलसर राहणार नाही आणि दिव्याची वात सुद्धा विझणार नाही. तर मातीचा दिवा लावणार असाल तर ही काळजी नक्की घ्या. पितळेचा दिवा लावणार असाल तर तो पितांबरीने किंवा आजकाल खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पितळेची भांडी कशी घासायची हे सांगतात, ही त्याप्रमाणे पितळेचा दिवा घासून धुवून पुसून स्वच्छ सुकवून कोरडा करून ठेवा. शास्त्रानुसार नवरात्रीत अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनामध्ये काही संकल्प घेतो. मनामध्ये देवी आईला विनवणी करतो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. दिवा लावताना दिवा केव्हाही खाली ठेवायचा नाही. दिवा हा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा, नंतरच तो लावावा. दिवा लावताना अगोदर अष्टदल कमल काढायचं आहे. हे आपण तांदूळ, फुलांनी काढू शकतो. दिवा लावण्या अगोदर चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला घटाची मांडणी करायची आहे, कलशाची मांडणी करायची आहे. देवीचा फोटो ठेवायचा आहे. सगळ्या गोष्टी करण्याअगोदर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. कोणतेही कार्य करण्याअगोदर गणपती बाप्पाची पूजा करायची, हा त्याचा मान असतो. त्यानंतरच सर्व आपली घटाची मांडणी करायची. दिवा लावताना सुद्धा चौरंगावर लाल कपडा, त्यावर अष्टदल कमल काढायचा, त्यावर आपण आपला पितळेचा किंवा मातीचा दिवा ठेवायचा. दिव्याखाली एखादी छोटीशी वाटी किंवा प्लेट ठेवायची, जेणेकरून नऊ दिवस आपण दिवा लावणार आहोत त्यामुळे जी त्याला काजळी किंवा तेल गळू शकते ते त्या प्लेटमध्ये जमा होईल आणि आपला कपडाही खराब होणार नाही. ही काळजी घेण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अखंड दिव्याची वात ही कशी असावी ह्याला सुद्धा महत्त्व आहे. तर ही वात आपल्याला सव्वा हात इतक्या मापाची कच्च्या कापसाची तयार करायची आहे. या वातीला रक्षासूत्र असेही म्हटले जाते. अखंड दिवा लावण्यासाठी तुपाचा, तेलाचा वापर करू शकता.
तुपाचा दिवा उजव्या बाजूला तर तेलाचा दिवा डाव्या बाजूला ठेवावा. दिव्याला वारा लागू नये म्हणून काचेचे झाकणही तुम्ही ठेवू शकता. संकल्प घ्यायचा आहे दिवा लावण्यापूर्वी. संकल्प म्हणजे काय? मला यश मिळू दे, माझे कार्य सिद्धीस जाऊ दे किंवा ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण बोलून दिवा लावायचा आहे. संकल्प घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण टेन्शन घेतात, दिवा विझला तर काही अशुभ घटना घडेल की काय? तर असं काही होत नाही. दिवा जर आपणाहून विझला तर आपण जेव्हा बघितला तेव्हा तो लावू शकतो. आपण एक गोष्ट करू शकतो, घटस्थापनेची मांडणी आपण अशा ठिकाणी करायची जिथे हवा लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः फुंकर मारून दिवा विझवायचा नाही. जर तो स्वतः विझला असेल तर अशुभ मानायचं नाही. दिव्याची वात ही कोणत्या दिशेला असावं ह्याला सुद्धा महत्त्व आहे. ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा, म्हणजेच उत्तर आणि पूर्व ह्या दिशेमध्ये जी दिशा येते तिला ईशान्य दिशा असे म्हणतात. देवी देवतांचं स्थान हे ह्या दिशेला मानलं जातं. अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय दिशामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा, दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे आले पाहिजे. अखंड दिवा तेवण्यापूर्वी गणपती बाप्पा, देवी, महादेवाची पूजा करावी आणि दिवा लावावा आणि मंत्र म्हणा. कोणत्याही सोपा मंत्र म्हणू शकता जो आपण लहानपणापासून बोलत आलो आहोत. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. अखंड दिव्याचे नियम जाणून घेऊया. नवरात्रीमध्ये दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते. पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतं. उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो. दक्षिण दिशेने केल्याने तोटा होतो. दिवा हा मंद सोनेरी असा तेवत राहील असा लावावा. अखंड दिवा लावल्यामुळे सर्व शुभकार्य सिद्धीस जातात, भरभराट होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिवा कसा लावावा, कोणत्या दिशेला लावावा, त्याचे फायदे तोटे सांगितले आहे. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.